रक्तबीजासारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत एक जन्मला एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते उभे राहत होते तस आता चुकीच्या बुद्धीतून चुकीच्या तोंडातून चुकीच्या निर्णयातून चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस धर्मवादाचे राक्षस एक म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्त बिजाला तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि हा राजा जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्या ते राक्षस नेस तो नाबूद करण्याची शक्ती जेव्हा नदीला पूर आला जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं मी पाहिलेला आहे कधी कधी आपत्ती मध्ये इष्टापत्ती असते एका गरीब माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमच्या मजारा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला आहे एका कर, गरीब गेला तर आमच्या गावातले बाला बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेत भांडे घेऊन गेलेत त्यांना पांढराला घोंगडी दिली कंबळ दिलं काय नाही केलं आज मला जातीपातीच्या भिंती गळून पडताना दिसून खूप आनंद झालेला होते आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं हे आपल्याकडून आग... झालं भगवान बाबा काय म्हणायचे का काय म्हणायचे भगवान बाबा एका पण शिका म्हणायचे का नाही तुम्ही शिकले वाटत नाही मला तुम्ही शिकलेले वाटत नाही मला विका पण शिका भगवान बाबा म्हणायचे पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या भगवान बाबांना खरी श्रद्धा बाळांना मी आव्हान करत आहे की दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने राहा नका कुणाचे तुकडे उचलू नका कुणाचे पैसे घेऊ नका खोटे काम करू नका खोटे धंदे करू नका गुंड गुंड काय काही नाही हे करायची आहे चांगल्या माणसाचं सो, चांगलंच होत भगवान बाबाचे आशीर्वाद त्याच्या मागे असतात तुम्ही तुमचा या कायचा कोपरातला जे लोक बसलेत ना देवासारखे शांत तुमच्यासाठी मी डोकं जमिनीवर ठेवून नतमस्तक झाले मला अभिमान आहे तुमचा मला विचारत होते लोक की दसरा मेलाय होणार है का होणार है का मी मला नेवापा मला माहित नाही पण मी दर्शनाला जाणार आहे ते पण भगवान बाबांच्या दर्शनाला मी जाणार आहे शिवा लंगणाला जाणार इथे हे स्टेज आणि ही माइकची व्यवस्था सोडली तर मी काहीही करत नाही केवळ एका ट्विटर वर ट्विट टाकल्यानंतर अर्ध्या रात्रीतून या सावरगावाला गावाला लाखोचा मेळावा झाला ते खरे भगवान बाबांचे फक्त ते खरे भगवान बाबांचे आदर्श ते खर खरे भगवान बाबांच्या चरित्राचा आदर करतात अरे भगवान बाबांनी किती यातना भोगल्या किती यातना भोगल्या हे भगवान बाबांनी काही माहिती का तुम्हाला अक्कल अरे अंग कापून टाकलं त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय राहायला नाही पाहिजे ना त्यांनी माझ्या बाबांनी भगवान गडावर दसरा मिळवायला जायचे माझे बाबा भगवान गडावर दसरा मिळवायला जात असताना एकदा मला भगवान गडाच्या पायथ्याशी मेळावा घ्यावा लागला आणि मग रात्रीतून मी इथे आलो अकरा वर्ष अत्यंत अभिमान वाटेल अशी ही यात्रा होती एखादा रेकॉर्ड मी मोडला तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते आज मी आपल्या सगळ्यांना सांगते भगवान बाबांचं जे करायचं होतं ते मी केलं हे सावरगाव ओळखीतच नव्हतं लोकांना